आज लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातील मतदानाला सकाळपासून सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात आज एकूण अकरा लोकसभा मतदारसंघात मतदान प्रक्रिया पार पडते. मावळ लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांनी मतदानाच्या आधी पिंपरी गाव येथील काळभैरवनाथाचं दर्शन घेतलंय. मतदानापूर्वी संजोग वाघेरे यांचे घरी औक्षण देखील करण्यात आले. जास्तीत जास्त मतदारांनी मतदानाचा हक्क बजवावा असं आवाहन त्यांनी करून आपल्या विजयाचा विश्वास देखील व्यक्त केलाय.
अ, आज वातावरण देखील चांगलं आहे आणि थोडी गरमी पण कमी असल्यामुळं निश्चितच अ, आज मतदानाची टक्केवारी वाढेल आणि मतदारांचा उत्साह पाहिला तर असं वाटतं की निश्चितच महाविकास आघाडी आणि उमेदवार म्हणून माझा विजय निश्चित होईल असं मला वाटतं. निश्चितच, कारण गेले दहा वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं विकास व्हायला पाहिजे होता किंवा ज्या पद्धतीनं जी आश्वासनं दिली होती ती आश्वासनं पूर्ण न झाल्यामुळे आणि जी नाराजी आज मतदारांमध्ये होती ती नाराजी आज या ठिकाणी अ, दिसून येईल की ती मतदानाच्या रूपातनं निश्चितच मतदार राजा या ठिकाणी आपलं मत महाविकास आघाडी मशालीला देईल असं मला खात्री आहे.
गोपाल हिंदी में हिंदी में. ठीक आहे, बघतो सर. हो हो.
सर.